नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मुलांच्या डब्यासाठी अगदी झटकीपट तयार होणारा पराठा दाखवणार आहे आणि हा पराठा तुम्ही आहे ना सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी चुटकीसरशी बनवू शकता. तर इथं ना एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आहे ना पाणी घालून घेतलं आहे. तर हे पाणी आहे ना अगदी अर्धा कप मी सुरुवातीला घातलं आहे आणि मीठ पाणी तेल एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आहे ना जो आपण गव्हाचा गोळा मळत असतो ना तो अगदी सॉफ्ट होतो आणि त्याच्यामुळे आहे ना पोळी असू द्या किंवा पराठा असू द्या तो सुद्धा मस्त खुसखुशीत होतो. आता यामध्ये ना मी 3 वाट्या अंदाजाने गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं मौसूद असं मळून घ्यायचं आहे. जितकं पराठ्याचं असू द्या नाहीतर मग पोळीचं पीठ असू द्या, जितकं मौसूद मळलं जातं ना तितकीच पोळी किंवा पराठा अगदी जास्त वेळ मौसूद राहतो. आणि आहे ना हे पीठ मळत असताना भरपूर असा पाण्याचा वापर केलेला आहे मी, भरपूर पाणी घालून घालून हे पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आणि खरं तर आहे ना माझी आई म्हणायची सुगरण तीच की जिची आहे ना परात जी असते पीठ मळलेली ती अगदी आहे ना धुतलेल्या तांदळासारखी क्लीन असते. तर बघू शकताय मस्त पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं असं मौसूद असं मळून घेतले. वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा परत आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. आणि जितका वेळ तुम्ही हा गोळा मळून घ्याल ना तितकाच वेळ बघा जी पोळी असू द्या किंवा चपाती असू द्या दिवसभर मौसूद राहते आणि त्याला आहे ना पदरसुद्धा खूप छान सुटतात. आता हा गोळा चांगला असा मळून घेतलाय, एकसारखा करून घेते आणि यावर आहे ना झाकण ठेवून हा गोळा आपल्याला 15 मिनिटे एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथं मी बघा 3 ते 4 जणांसाठी हा पराठा बनवत आहे. त्यासाठी ना 4 अंडी मी फोडून एका बाउलमध्ये घेते. आणि मला तुम्ही सांगा की हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझे व्हिडिओ कुठले जास्त बघायला आवडतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता इथं बघा मी आहे ना अंडी फोडून घेतली, यामध्ये ना एक मोठा कांदा घातला, थोडीशी कोथिंबीर घातली आणि खूप सारे अशा हिरवी मिरची घातलेली आहे आणि जी माझी तिखटाची कमी होती म्हणून जास्त घातलेली आहे मी. यामध्ये आहे ना थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे, त्याने आहे ना पराठ्याला कलर खूप सुरेख असा येतो. आणि हे सगळं मिश्रण आहे ना चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, एक संध करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा मी हा पराठा बनवत असताना आहे ना यामध्ये कुठंही आहे ना बटर किंवा तुपाचा वापर अजिबात बनवलेला केलेला नाही आहे. जर तुमची मुलं तूप किंवा बटर खात असतील ना तरीसुद्धा घालू शकता, त्यांनी आहे ना हा पराठा अगदी रिच लागतो. आता बघा 15 मिनटं परफेक्ट झालेली आहेत आणि गोळासुद्धा छान असा मऊसूद झालेला आहे. या गोळ्यातला ना थोडासा गोळा मी काढून घेते आणि इथं सुरुवातीला आहे ना मी तुम्हाला दाखवण्यासाठी तरी आहे ना 2 प्रकारचे पराठे दाखवणार आहेत. त्यातला तुम्हाला कुठला पराठा आवडला तो मला कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून बघा सकाळची घाई गडबड असते आणि सकाळचा उठून एकच प्रश्न असतो की मुलांना डब्याला काय बनवायचं. मग 2 जरी अंडी असली ना तरीसुद्धा तुम्ही हा पराठा अगदी आरामामध्ये बनवू शकता. आता इथं आहे ना छान अशी पोळी लाटून घेतली आहे मी आणि या पोळीवर आहे ना एक सारखं असं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर इथं मी हाताने लावून घेते, म्हणजे ब्रशनी. जर तुमच्याकडं ब्रश नसेल ना तर डायरेक्ट हाताने सुद्धा चोळून घेऊ शकता, पण ब्रशनी काय होतं ना एक सारखं असं कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत हे तेल चांगलं लागलं जातं. आता वरतून थोडंसं आहे ना मी गव्हाचं पीठ स्प्रेड करून घेणार आहे आणि चाकून आहे ना याचे अगदी छोटे छोटे असे काप करून घेणार आहे. खरं तर आहे ना हा पराठा मी शिकले माझ्या बहिणीकडून आणि ज्या वेळेस आहे ना माझ्या कॉलेजची सुट्टी असायची त्यावेळेस माझ्यासाठी ना ती पराठा आवर्जून बनवायची आणि तिचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी सेम तिच्यासारखाच झालेला आहे आणि चव जर म्हणाल ना अफलातून या पराठ्याची चव झालेली आहे. जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी 2 पराठे जर दिले ना तर तुम्हाला दुसरं काहीही द्यायची गरज लागणार नाही. इतका जबरदस्त चवीचा आणि अगदी हेल्दी हा पराठा करून तयार होतो. आता इथं बघा छोटे छोटे असे काप करून घेतल्यानंतर हे जे काप आहेत ना हे परत आपल्याला जॉईंट करून घ्यायचे. तर मी इथे ना हा लच्छा पराठा बनवत आहे. तर तुम्हाला असा जमत नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट आहे ना जसं आपण लहानपणी पंखा उडवायचो त्या पद्धतीने सुद्धा याच्या पंखा करून तुम्ही याचा लच्छा पराठा सुद्धा करून घेऊ शकता. आणि मला तुम्ही सांगा की लहानपणी कोणी कोणी आहे ना पंखे उडवलेत आणि आहे ना शाळेतली किंवा आईचा आहे ना धपाटा खाल्लेला आहे, तर माझ्या बाबतीत तरी असं झालेलं आहे. तर सांगायला काय आहे ना, तर इथं बघा सगळा गोळा आहे ना व्यवस्थित असा करून घेतला आणि आहे ना अगदी हलक्या हाताने आहे ना हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जितक्या हलक्या हाताने हा गोळा तुम्ही लाटून घ्याल ना तितकेच बघा याचे लच्छे आहेत ना दिसायला सुरुवात होती. अगदी दाब देऊन हा पराठा लाटायचा नाहीये. आता इथे एका साईडला बघा मी एक तवा ठेवलेला आहे, तव्याला थोडंसं आहे ना तेल लावून घेते. तर माझा ॲल्युमिनियमचा तवा आहे म्हणून मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. जर तुमचा नॉनस्टिकचा असेल ना नाही लावून घेतलं ना तरी हरकत नाही आहे. आता एका साईडनी छान असा खमंग खरपूस भाजून घेतला की हा पराठा आहे ना मी हातानेच असा फिरवून फिरवून भाजून घेणार आहे, जेणेकरून आहे ना अगदी एकसारखा बघा हा पराठा आहे ना भाजला जातो. आणि पराठा कधीही आहे ना हाय फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर काय होतं ना पराठा आहे ना पटकन भाजला जातो आणि तो करपला सुद्धा जातो. आता इथं मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि परत एकदा पलटी मारून घेणार आहे. तर तुम्हाला आहे ना थोडंसं झूम करून दाखवते की याचे जे लच्छे आहेत ना, जसे बघा आपल्याला बाहेर लच्छा पराठा मिळतो ना, अगदी सेम तसाच याचा लच्छा तयार होतो. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आहे ना हलकंसं असं तेल लावून घेणार आहे. तर मी इथं तेलच लावलेले, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बटर नाहीतर मग तूपसुद्धा लावून घेऊ शकता. तुपाने सुद्धा आहे ना खूप खमंग आणि खरपूस असा सुवास येतो या पराठ्यांचा. आणि पराठ्याला बघू शकताय कलर अफलातून आलेला आहे, एकसारखा सगळ्या बाजूने आहे ना भाजला गेलेला आहे. आता जे आपण अंड्याचं मिश्रण बनवलं होतं ना ते अंड्याचं मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल की कच्चंच अंड्याचं मिश्रण आपण इथं घातलेले, पण हो असं कच्चं अंड्याचं मिश्रण घातलं ना तर असा लेअर आहे ना सगळ्या बाजूनी एकसारखा असा पडला जातो. आणि काही वेळेला बघा आपण ज्यावेळेस अंड्याची पोळी बनवतो तर ती काही वेळेला थोडीशी जाडसर होते, पण असा अंड्याचा पराठा बनवला ना तर एकसारखा चपातीवर किंवा त्या पराठ्यावर अंड्याचा लेअर पडला जातो आणि संपूर्ण सगळ्या बाजूने ना हा पराठा एकसारखा असा भाजला जातो. तर आता आहे ना मी पलटी करून घेते आणि दुसरी साईडसुद्धा आहे ना चांगली अशी दाबून दाबून भाजून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना अंड जे आहे ते कुठंही कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि मुलं तशी खूप डांबरट असतात, तर माझी तर मुलं तशीच आहेत बघा, काय करतात ना अंड खाऊन घेतील आणि जो पराठा आहे ना तो तसाच ठेवतील. म्हणून आहे ना मी ज्यावेळेस मला असं वाटतं की मुलांच्या डब्याला वेगळं काहीतरी बनवून द्यायचं तर त्यावेळेस आहे ना मी असा अंडा पराठा बनवून देते. त्याच्यामुळे आहे ना पोळीसुद्धा खाल्ली जाते आणि अंडंसुद्धा आहे ना त्याच्या पोटात जातं. तर इथं बघा दोन्ही बाजूनी हा पराठा अगदी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि जितका पराठा हा आहे ना भाजला जातो ना तितकाच बघा त्याचा सुवास आणि त्याचा क्रिस्पसुद्धा वाढला जातो. तर तुम्हाला प्रश्न पडेल इतका दाबून दाबून भाजल्यानंतर चपाती किंवा जो पराठा आहे तो अगदी वातड किंवा कडक होईल का? अजिबात होत नाही. मी बघा अगदी दाबून दाबून हे इथं भाजून घेते आणि आहे ना गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो टू मीडियमवर नाही ठेवलेली आणि अगदी फास्ट मीडियमसुद्धा ठेवलेली नाही आहे. मीडियम हीटवर आहे ना हा पराठा आपल्याला चांगला असा शेकून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय मस्त असा हा पराठा आहे ना एक सारखा असा भाजला गेलेला आहे आणि अंड्याचा जो लेअर आहे ना तो सुद्धा मस्त असा एकसारखा पडलेला आहे. पहिला पराठा तरी आपला करून तयार झालेला आहे. आता दुसरा पराठा मी दाखवणार आहे. तर त्या पराठ्याला आहे ना माझ्या छोट्या मुलांनी नाव दिलं आहे पॉकेट पराठा, कारण अगदी पॉकेटसारखा हा पराठा होतो. तुम्ही कधी असा ट्राय केलाय का? तर इथं अगदी नेहमीसारखी आहे ना पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल लावून आहे ना यावर थोडंसं पीठ स्प्रेड करून घेतलेले. आता दुसऱ्या साईडनं मी काही तेल लावलेलं नाही आहे, फक्त पीठ स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि मला खरं तर आहे ना हा त्रिकोणी पराठा आहे ना पहिला सुरुवातीला तरी लाटायला खूप अवघड जायचा, कारण त्याचे जे कोपरे आहेत ना ते अगदी गोल आकार व्हायचे. पण मी एका माझ्या मैत्रिणीकडून शिकले की जो त्रिकोणी पराठा असतो तो कसा लाटायचा तो, तर तुम्हाला आहे ना इथं व्हिडिओमध्ये दाखवते मी बघा. तर माझ्याकडून आहे ना थोडंसं पीठ जास्त झालेलं आहे, पण हे पीठ जरी जास्त झालेलं आहे ना तरीसुद्धा आहे ना ज्यावेळेस आपण याचा पराठा बनवतो ना तो अजिबात कडक झालेला नव्हता. आणि अगदी हलक्या हाताने आहे ना हे याचे त्रिकोण पहिल्यांदा लाटून घ्यायचे आणि आहे ना जो पराठा जी पोळी आहे ना ती अजिबात फिरवत बसायची गरज नाही आहे. तर पोळपाट मी काही वेळेला फिरवलाय आणि काही वेळेला ना पोळीसुद्धा फिरवलेली आहे. पण खरं सांगते याचे जे पदर सुटतात ना ते अगदी पॉकेटसारखे पदर होतात याचे. आणि त्याच तव्यावर आहे ना थोडंसं तेल लावून घेतलं आणि हा पराठा आहे ना त्याच्यावर एकदा भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा आहे ना चांगला खमंग खरपूस होईपर्यंत जसा आपण पहिला भाजून घेतला ना अगदी सेम तसाच भाजून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही माझ्या आहे ना इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि गावाकडच्या आहे ना अगदी झटपट आणि फटाफट होणाऱ्या रेसिपी तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आणि हो, माझा आहे ना दुसरासुद्धा चॅनल मी ओपन करते लवकरच, त्याचं नाव आहे गावगप्पा. त्यामध्ये ना आमच्या गावाकडचं जे राहणीमान आहे किंवा माझं जे सकाळचं रुटीन जे आहे ना ते तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. आणि इथं बघा पराठा भाजत असताना आहे ना अगदी सहज याचा आहे ना एक पॉकेट ओपन झालं आणि त्या पॉकेटमध्ये आहे ना जो आपण अंड्याचं मिश्रण बनवलं होतं ना ते अगदी सहज घालता येतं आणि ते मिश्रण आहे ना बाहेरसुद्धा येत नाही. आणि खमंग खरपूस असा आहे ना पराठा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. आणि हा पराठा आहे ना तुम्ही असा कोरडासुद्धा खाऊ शकता, याच्यासोबत ना काही खायची किंवा काही घ्यायची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. नुसता नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, नाहीतर मग कंटाळा ज्यावेळेस येतो ना आणि दोन जरी अंडी घरामध्ये शिल्लक असतील त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा पराठा घरी ट्राय करू शकता. असं काही नाही की मुलांच्या डब्यालाच दिलं पाहिजे, मुलं खातात हो, पण घरातली ज्या आपण स्त्रिया काम करतो ना मग त्यावेळेला स्वतःसाठी सुद्धा आहे ना असा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आहे ना आता हा पराठा थोडासा झूम करून दाखवते. तर पराठा बघू शकताय कलर इतका सुरेख आलेला आहे ना. आणि ज्यावेळेस मी आहे ना आमच्या कारभाऱ्यांना हा पराठा खायला दिला तर त्यांनी मला अक्षरशः सांगितलं की ज्यावेळेस आपण हॉटेलमध्ये खातो तर त्यावेळेस आपल्याला असा हा लच्छा पराठा आणि त्याच्यावर मस्त असं हे स्प्रेड केलेलं ऑमलेट अजिबात मिळत नाही. तर इथून पुढे ना तू असा पराठा घरामध्ये ट्राय कर आणि त्यांना तरी खूप आवडला, तुमच्या घरातल्यांना सुद्धा नक्की आवडेल. एकदा ना या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि इथं आहे ना मी इथं प्लेटिंग करून घेते बघा. तर आहे ना जो लच्छा पराठा बनवला होता ना त्याच्यावरचे ना लच्छे तुम्हाला अगदी आरामामध्ये दिसत असतील. इतका सुरेख आणि भरपूर लेअर असलेला हा खुसखुशीत लच्छा पराठा करून तयार झालेला आहे. आणि तुम्हाला या दोन पराठ्यांपैकी नक्की कुठला पराठा आवडला तो मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.